नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगचे युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय घेऊन आता घे- घेऊन येत असताना सततच्या चालणाऱ्या पावसाळी वातावरणामध्ये त्याचबरोबर ढगाळ वातावरण, आज आपण कारले पिकातील आजचा व्हिडिओ देत असताना सततच्या पावसाळी वातावरणामध्ये कळीकूस, डावणी, भुरी नियंत्रण आणि झपाट्याने आपल्याला मादी कळ्यांची संख्या कशी वाढवली गेली पाहिजे या संदर्भात आज आपण व्हिडिओ देत असताना आपण ज्या शेतकऱ्याला लागवडीपासून मार्गदर्शन केलेलं आहे ते शेतकऱ्याची आपण अ, सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आपलं नाव सांगा.
सुनील पंढरीनाथ दौंडकर,
मुक्काम
का मुक्काम रानमाळा, पोस्ट कडूस, खेड, जिल्हा पुणे.
पोस्ट कडूस, तालुका जिल्हा पुणे. मित्रांनो, रानमाळा गावातील अ, खेड तालुक्यातील आजचा आपण व्हिडिओ देत असताना ते साधारणतः आपल्याकडे एक साधारणतः एक ते दीड वर्षापासून ते डॉक्टर समृद्धी ॲग्रोटेकशी कनेक्ट झालेले आहे. ते रेग्युलरली प्रत्येक तरकारी पिकामध्ये ते मार्गदर्शन घेत आहेत. आता त्यांचा चवळीचं पण पीक आहे, काकडीचं पण होतं आता आपलं, अं, पुन्हा इथून माग कारला कारल्याचं पण पीक आहे, कोबीच्या पिकामध्ये पण मार्गदर्शन घेतले गेल्या वर्षी, काकडीच्या पुन्हा बरेचसे आतापर्यंत तुम्ही सहा सहा सात प्लॉटला सहा सात प्लॉटला त्यांनी आतापर्यंत हे मार्गदर्शन केले.
काकडीचं पण कारल्याचं आहे ते. समजा तुमच्याकच केले आहे समजे. तांबाट, घोसाळी.
हो, भरपूर प्लॉटला यांनी आजपर्यंत मार्गदर्शन घेतलेलं आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम अं, काकांना माझा प्रश्न असा राहील की कारल्याची शेती तुम्ही पहिल्यांदाच केली असेल,
कारल्याची पहिल्यांदाच केली.
तर अं, कसा काय?
उत्पन्न चांगली आहे.
हा हा
मार्गदर्शन तुमचं चांगलं असल्यामुळं उत्पन्न आहे.
हा हा
त्याच्यात कशी उत्पन्न आम्हाला काय त्यातलं काय अंदाज लावता, बाग आला जायचा.
हा हा
आता बाग म्हणजे मजबूत माल किंवा भरपूर उत्पन्न होते, भरपूर होते.
भरपूर उत्पन्न होते. आजच्याला एक साधारणतः एक दहा बारा गुंठे क्षेत्र असेल.
हा बारा गुंठे किंवा चौदा गुंठे असेल.
हा मित्रांनो, एक तेरा चौदा गुंठे क्षेत्र आहे. मित्रांनो, एक शेतकरी चूक झाली जरा, जवळजवळ बेड झाले, पण असो काय नाही.
बेड झालं, हा जवळ झालं.
हा प्लॉट आपल्याला असा वर घेतला, जेवढा शक्य होईल तेवढा घेतला गेला पाहिजे, पण अं, ही लाईन जरा जवळ असल्यामुळं ते घेणं अशक्य झाले मित्रांनो, पण असू द्या. पण अं, कारले पिकामध्ये कळ्यांची झपाट्याने मादी कळ्यांची संख्या, त्याचबरोबर डावणी भुरी नियंत्रण कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे. तर आजच्याला किती कॅरेटचा तोडा झाला आपला?
आज वीस कॅरेटचा आला.
एक दहा बारा चा- तेरा चौदा गुंठेच मित्रांनो क्षेत्र आहे. त्या क्षेत्रामध्ये आप- आपण व्हिडिओ देत असताना वीस कॅरेटचा आजच्याला तोडा झाला. मार्केट काय भेटलं आजच्याला?
आज पन्नास रुपये किलो.
पन्नास रुपये किलो. साधारणतः पंधरा किलोचं कॅरेट धरलं तरी पंधरा पाचशे पंच्याहत्तर, सातशे साडेसातशे रुपये आजच्या कॅरेटाचे हाती लागते.
हा
तर मित्रांनो, मार्केट सुद्धा चांगले आहे. तर अशा आपल्याला अशा पिरियडमध्ये आपल्याला प्लॉट जास्त काळ टिकवायचे. साधारणतः अशा ताटी पद्धत असेल तर साधारणतः जास्त दिवस चालत नाही, पण मंडप पद्धत असेल तर साधारणतः दोन तीन चार महिन्यापर्यंत प्लॉट चालतात. असे प्लॉट एक ते दीड महिन्यामध्ये एक ते दीड महिन्यामध्ये खल्लास होतात. पण आपल्याला त्याला आपण एक दहा ते पंधरा दिवस, वीस पंचवीस दिवस आपण त्याला एक्स्ट्रा कशाच पद्धतीने चालू शकतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला ढगाळ वातावरण अं, आहे, पावसाचा पिरियड चालू आहे, अवकाळी पाऊस भरपूर प्रमाणात झाला,
भरपूर झाला पावसामुळे थोडा एक मार बसतो पिकाला.
मार बसत. तर मित्रांनो, कारल्या पिकात कळ्यांची संख्या जर पाहिली तर कळ्यांची संख्या भरपूर प्रमाणात आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला ती पिवळी पडून द्यायची नाही. तर आणि त्याचबरोबर डावणी, भुरी, करपा यांवर यांवर आपण कशा पद्धतीने मात केली गेली पाहिजे, तर सोळा लिटर पंपाचं प्रमाण सांगतो. पहिला स्प्रे घ्यायचा आपल्याला साधारणतः मेलेडिओ घ्यायचा आहे डावणीसाठी, मेलेडिओ घ्यायचा आहे बाहेरचं सोळा लिटरला पन्नास ग्रॅम, डायरेक्टली आपल्याला डायरेक्ट तीन ग्रॅमनी प्रति लिटरला प्रमाण घ्यायचे. त्यासोबत आपल्याला घ्यायचे स्टेपटो, स्टेपटो घ्यायचे सोळा लिटरला दोन ग्रॅम कोमट पाण्यात विरघळून घ्यायचे चांगल्या पद्धतीने. त्याचबरोबर मादी कळ्यांची झपाट्याने वाढ झाली पाहिजे, त्यासाठी कोरोमंडलचं फेंटा प्लस घ्यायचे वीस एम एल. आणि त्याचबरोबर आपल्याला माइट्स त्रास देत असेल तर मावा वगैरेचा प्रादुर्भाव वाटत असेल तर आपण बाहेरचं मोमेंटो एनर्जीचा वापर करायचा आहे साधारणतः वीस एम एल पर्यंत. ही एक फवारणी झाली, दोन चार दिवसाचा गॅप द्या. दोन चार दिवसाच्या भुरीसाठी एंट्रोकॉल फॉलिक्युअर ही एक फवारणी आपल्याला फायदेशीर ठरू शकते, किंवा आपल्याला स्कोर फॉलिक्युअर ही एक आपल्याला फवारणी फायदेशीर ठरू शकते. आणखी एक सांगतो डाव भुरीसाठी लुना एक्सपिरियन्स. लुना एक्सपिरियन्स घेत असताना सॉलिटरला वीस एम एल स्टेपटो किंवा कासुबी, कासुबी घेतलं तर पंचवीस एम एल स्टेपटो दोन ग्रॅम, आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचे आहे दमन सत्तेचाळीस, जेणेकरून ऊन पावसाचा खेळ होण्याची दाट शक्यता पुढे वाटते. तर त्यामध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता राहते, त्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह काम करून घ्यायचे, दमन सत्तेचाळीस घ्यायचे वीस एम एल. आणि त्याच्यानंतर आपल्याला साधारणतः काळ्यांची झपाट्याने वाढ चालू राहिले पाहिजे. मालाचे आकर्षक रंग, फळाची साईज, चकाकी, गुण गुणवत्ता, मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याला आकर्षक काटा कशा पद्धतीने टिकून राहायला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला ड्रीप ड्रीप अन्न व्यवस्थापन करत असताना आपल्याला आपल्या झाडामध्ये फॉस्फरस लेवल चांगली ठासून भरता आली पाहिजे. तर आपल्याला सर्वप्रथम मादी काळ्यांची संख्या झपाट्याने वाढवण्यासाठी प्लॉट चालू असू द्या तुमचा पन्नास पंचावन्न किंवा सुरुवातीच्या स्टेजमध्ये असू द्या किंवा चालू होऊन आता आपले दोन तीन तोडे झाले, चार पाच तोडे, तर चार पाच तोडे झालेला असू द्या, प्लॉटमध्ये जेवढे तुम्ही फॉस्फरस लेवल ठासून भरसाल तेवढं त्याला मादी काळ्यांची संख्या निघण्यास आपल्याला तेवढा फायदा होतो.
हा चार पाच
त्यासाठी आपल्याला साठ वीस घ्यायचे, I C एलचं साठ वीस घ्यायचे साधारणतः सोळा लिटर पंपाला ते ड्रिपमधून एकरी साठ वीस पाच किलो, त्याचबरोबर ॲपल ड्रिप अडीच लिटर. हे एक अन्न व्यवस्थापन झाल्यानंतर एक सहा ते सात दिवसांनी कॅल्शियम नायट्रेट पाच किलो, बोरॉन पाचशे ग्रॅम आणि त्यासोबत घ्यायचे आठ झिरो सत्तेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नास चार ते पाच किलो. हे एक अन्न व्यवस्थापन झाल्यानंतर फवारणी करत असताना शेलो घ्यायचे, जी ए ई पी कंपनीचे घ्यायचे शेलो पंचवीस ग्रॅम झिरो बावन्न चौतीस साधारणतः ऐंशी ग्रॅम सोळा लिटर पंपाला, जेणेकरून कारल्या पिकामध्ये मादी कळ्यांची संख्या आपल्या सातत्याने मिळत राहील आणि लांब सडक कळी आपल्याला मिळण्यास चांगला फायदा होतो. त्याच्यानंतर आपल्याला पुढचं ड्रिप अन्न व्यवस्थापन करत असताना पावसाळी वातावरण आहे, त्याचबरोबर पावसाळी वातावरण असताना मुळी लॉक होण्याची दाट शक्यता राहते. एक साधारणतः अठ्ठेचाळीस तासात मुळी लॉक होते पाऊस झाल्यानंतर. त्यासाठी आपल्याला सातत्याने पांढऱ्या मुळ्यांची सत्या संख्या चांगली मिळवण्यासाठी आणि त्याचबरोबर मादी कळ्यांची संख्या मिळवण्यासाठी आपल्याला जमिनीच्या माध्यमातून केरन टेक्नॉलॉजीचं बॉस घ्यायचे साधारणतः दोन ते अडीच लिटर, त्यासोबत घ्यायचे देशी गायचं गोमूत्र पाच लिटर, गुळ घ्यायचा आहे पाच किलो आणि त्यासोबत आपल्याला आपण ते ताक पितो उन्हाळ्या उन्हाळ्या दिवसामध्ये ते ताक घ्यायचे आपल्याला साधारणतः पाच लिटर. हे मिश्रण आपल्याला अठ्ठेचाळीस तास म्हणजे दोन दिवस भिजून घ्यायचे आणि ते अन्न ते मिश्रण आपल्या ड्रिपमधून दिले गेल्यानंतर आपल्याला साधारणतः एक तिसऱ्या चौथ्या दिवशी आपल्याला मुळींचे प्रचंड प्रमाणात वाढ झालेली दिसते. त्याच्यानंतर दुसरं अन्न व्यवस्थापन करत असताना कळी कुजत असेल अन ज्या वेळेस हवेतील ॲक्सेस नायट्रोजन वाढला जातो आणि त्यावेळेस कळी कुजीचं प्रमाण बऱ्याचशा शेतकऱ्यांना जाणवतं. त्यासाठी आपल्याला झाडातलं नत्र स्थिर करण्याची गरज असते. त्यावेळेस आपण कशा पद्धतीने नत्र स्थिर केलं गेलं पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीसचा वापर करत असताना झिरो बावन्न चौतीस घ्यायचे एकरी पाच किलो आणि त्यासोबत बाहेरचं प्लॅनोफिक्स घ्यायचे साधारणतः प्लॅनोफिक्स घ्यायचे साधारणतः पाचशे एम एल. हे एक अन्नद्रव्य व्यवस्थापन कळी कुजूसाठी आपल्याला अत्यंत प्रभावी असं काम करू शकतं. एक दादांना माझा शेवटचा प्रश्न असा असेल की आजपर्यंत तुम्ही भरपूर प्लॉटला मार्गदर्शन घेतले, हे घेण्याचं कारण काय? आजूबाजूचे तुमचे भरपूर सारे प्लॉट असतील, त्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये आजपर्यंतच्या प्रत्येक पिकामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
फरक म्हणजे आपल्याला त्यातला अनुभव नव्हता, तर तुमच्या मार्गदर्शनामुळं हे आमचा बाग व्यवस्थित पिकला किंवा उत्पन्न चांगली भेटते बाग.
हा हा मनासारखा डोळ्यात बसेल असा प्लॉट आहे का तुमच्या दृष्टीने?
हा आहे ना, आहे आहे.
हा आहे. तर अशा पद्धतीने आजपर्यंत जे साधारणतः एक ते दीड वर्षापासून तुम्ही मार्गदर्शन घेताय, प्रत्येक प्लॉटसाठी किती फी देता तुम्ही?
प्रत्येक प्लॉटसाठी अकराशे रुपये.
अकराशे नाम मात्र फी.
हा
कुठं जास्त जे बरेचसे कन्सल्टंट दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच हजार फी घेतात, तसं आहे का आजपर्यंत तुमची फसवणूक झाली का आजपर्यंत?
हा नाही नाही झाली नाही
फसवणूक झाली का जे किंवा एखादा साहेब येतो बुवा आमच्या आमच्या ह्या कंपनीचे हे घ्या आणि हे फवारा, याने हे होईल याने ते होईल, आजपर्यंत असं झालं का तुमच्या बाबतीत?
नाही नाही झाली नाही झाली.
भरपूर कंपनीचे येत असेल पण तुम्ही त्यांना तुम्ही बोलले मला गेल्या वेळेस एकदा एकदा दोनदा की भरपूर कंपनीचे साहेब येतात आणि ते हे सांगतात, पण मी म्हणले त्यांना थारा नाही देत तिथं.
हा बरोबर आहे ना. आपल्याला जे ज्याच्याकडून रिझल्ट आहे त्यालाच आपण हे करणार ना.
हम्म हम्म. जे आजच्याला जे तुमच्यासारखे वयस्कर, आता तुमचं वय पन्नास पंचावन्न असेल,
बासष्ट.
बासष्ट वय, जे साठ किंवा तरुण वर्ग आहे ते तरुण वर्गासाठी किंवा जे तुमच्या वयाचे शेतकरी ते त्यांनी मार्गदर्शनाची त्या शेतकऱ्याला गरज आहे का आजच्या परिस्थितीमध्ये?
हा हा आहेच ना.
काय का गरज आहे?
गरज म्हणजे आता उत्पन्न जर समजा जे- त्यातली माहिती घेतली किंवा ती नेमकी औषधे जर दिली तरच उत्पन्न होणार ना.
आजपर्यंतच्या प्लॉटचा खर्च काय असेल तुमचा?
आता उत्पन्न काय लईत लईत वीस हजार रुपये असून.
आजपर्यंतच उत्पन्न पैशाच्या बाबतीत काढलं तर किती असेल?
पैसे बाबतीत काढलं तर चाळीस पंचेचाळीस हजार रुपये आतापर्यंत झाले.
आज तर तुम्ही प्रॉफिट मध्ये, अजून साधारणतः आपला एक दीड महिना प्लॉट चालेल.
हा.
मित्रांनो, जर पाहिलं तर आजच्या पद्धतीने पावसाचं सातत्याने एक एक ते सहा महिन्यापासून हा पाऊस पडतोय. अशा पद्धतीने तुम्ही कामकाज जर केलं तर कुठल्याही प्रकारचा प्लॉट डॅमेज होणार नाही याची गॅरंटी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.